दंड दंड दंड. बाबांची इच्छा होती की मी काहीतरी बोलावं, तर मी त्यांना सांगितलं बा शास्त्राबद्दल काही जास्त बोलता येणार नाही, पण मी या धर्मात कसा आलो त्याबद्दल मी सांगू शकतो. मी ज्यावेळेस चौथ्या वर्गात होतो, म्हणजे त्यावेळेस दहा वय होतं माझं, आणि आमच्या घरामध्ये पितळचे देव होते. पण धर्म माझ्यापासून पुढं आला, मा अगोदर काहीच नव्हतं. आणि मग ते वडील मला आंघोळ करायला घालायचे देवाला. ते पितळेचे दोन तीन देव होते, ते तांब्याचे होते, असे ते पाच सहा होते. आणि तेहतीस कोटी हा आकडा सगळ्या लोकांना माहिती आहे, अगदी ढोराघरच्या मुलांनासुद्धा माहिती आहे तेहतीस कोटी देव आहेत. ते माझ्या ऐकण्यात होतं. मग मी त्यावेळेस विचार करायचो की हे तेहतीस कोटी सांगतात, मग यातले तर पाच सात भरून राहिले, बाकीचे कुठे? ते कोरडं माझ्या डोक्यात तेव्हापासून होतं, दहाव्या वया वया वयापासून. तर तो योग काही आला नाही. पुढं नंतर मी शाळा शिकायला आन्व्याला गेलो. आन्व्याला आपलं स्थान आहे, त्या आन्व्याला पाचवी ते दहावी शिकलो मी. तर चुकूनही ते आपल्या मंदिरात गेलो नाही, कारण माझा अधिकारच आला नव्हता. ते मंदिरात गेलोच नाही. बाकी पलीकडं देवतेचं मंदिर आहे तिथं जायचो, गावात विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे तिथं जायचो, पण आपल्या मंदिरात चुकून गेलो नाही, एकदाही नाही सहा वर्षात, अधिकार नसल्यामुळं. तिथून आल्यावर मग दहावी तिथं झालो, नोकरी लागली. नंतर मग नोकरी लागल्यावर ते आमचं घर शिपोरा आमोरा इथं होतं, जाफराच्या खालतं दहा किलोमीटर. योग असे आले की म्हणजे पुढे घडायचं होतं असं म्हणा, त्याच्यामुळं घडलं काहीतरी सांगता येईल की मी घर विकलं तिथलं आणि जाफराला राहायला आलो. जाफराला राहायला आल्यावर मग आज माझे जे गुरु आहेत त्यांची भेट जाफराला झाली. कदाचित शिपोऱ्याला मी राहिलो असतो तर ती भेट झाली नसती, मग ते होणार होतं असं म्हणता येईल. आणि मग ते भेटल्यावर मग त्यांना सांगितलं किंवा मला फक्त कमीत कमी न देव सांगा, हे तेहतीस कोटी बाकीचे असे एवढे ध्यानात राहणार नाही म्हणलं माझ्या, कमीत कमी सांगा. मग त्यांनी ते मला पाच नामाचं ते उपदेश घेतला मी तिथं डायरेक्ट, आणि ते पाच नाम मला कळले. त्याच्यानंतर ती वाटचाल तशीच राहिली. मग नंतर नोकरीला असल्यामुळं अभ्यास काही करता आला नाही. नंतर पुढं काय झालं की वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी मी उपदेश घेतला एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला. त्यावेळेस माझं अठ्ठेचाळीस वय होतं. आणि मग ज्ञान काहीच नाही, कारण शाळा सोडून कुठं जाईना मी, मग कोणाकडे जायचं काय, हे शास्त्र ऐकायचं काहीच काय योग नाही आला. नंतर दीक्षा त्याच गुरुची घेतली मी जाळीदेवाला, तर तिथं काही तसे योग नाही आले. तिथे फक्त चार महिने राहिलो बाकीच्या वातावरणामुळं चांगलं नसल्यामुळं. आणि मग मी तिथून रुईखेड टेकाळे म्हणून बुलढाणा जिल्ह्यामध्ये, तिथं भास्कर बाबा पंजाबी होते, ते सरले मागं दोन चार वर्ष झाले, त्यांच्याकडे राहिलो. तर त्यांनी माझी तयारी करून घेतली दीक्षेची, की मी दीक्षा घेतली पाहिजे, म्हणजे हे कर्म राहिलेली गोष्ट आधी, दीक्षा घेण्याच्या आधीची गोष्ट. हे ज्ञान मला त्या भास्कर बाबा पंजाबींनी दिलं, माझ्या गुरूंनी दिलं, फक्त त्यांनी पाच दिवस सांगितले. आणि मग तो योग त्यांनी आणला, नंतर दीक्षा झाली. पण मी अशा अज्ञानामुळं गावाकडचे गुरु आहे बा बरे आहेत, कारण त्यांचं जाफराजवळ गाव आहे, म्हणजे बाकी ज्ञानाचं काही कामच नव्हतं. कुठं घ्यायची दीक्षा, कशी घ्यायची, आश्रम कसा पाहायचा, गुरु कसा पाहायचा, हे काहीच ज्ञान नाही. अज्ञानामध्ये मी ते गावाकडचे म्हणून तिथं दीक्षा घेतली, तिथं काही झालं नाही. त्याच्यामुळे मी ते पुन्हा रुईखेडला गेलो, तिथं बरीच माहिती झाली. नंतर तिथं काही अभ्यासाचं काही योग नव्हता, कारण ते ये ते एकटे
अहो बाळाजी, तुम्ही जरा गप्प बसा ना, काय चाललंय ऐका जरा.
एकटे होते आणि आम्ही दोघं तिघं होतो त्या आश्रममध्ये, त्यामुळे शास्त्राचा काही विषय नाही, लीळा वगैरे सांगत कधी कधी. पण नंतर मग तिथं मी तेरा सालापर्यंत राहिलो. तर तेरा सालापर्यंत म्हणजे सात वर्ष मी तिथं राहिलो, तर मला पूर्वीसुद्धा माहिती नव्हती. आणि नंतर मग तिथून मी बुलढाण्याला आलो, गोपाल आश्रममध्ये, लोणारकर बाबाच्या आश्रमात. त्या ठिकाणी लोणारकर बाबाच्याकडून मला काही शास्त्र हे नाही झालं. त्यांचे भाऊ होते मोठे, मळ्यातले बाबा म्हणत त्यांना, तर त्यांच्याकडे मी बसायचो. मग त्यांनी मला नऊ प्रकरणं सांगितले. म्हणजे माझी योग असे की मी चांगली जोड जोडली नाही, चांगले गुरु जोडले नाही, ज्ञानगुरू जोडले नाही, काहीच नाही. त्या मळ्यातल्या बाबाकडून मला ते नऊ प्रकरणं समजले आणि ते आजही मला पाठ आहेत. आता बाकीचं माझी जोड तशी, मला चांगल्या गुरुचं सन्निधान मिळालं नाही, म्हणजे त्याला काय म्हणता येईल, कनिष्ठ लोकांकडून मला ते ज्ञान मिळालं, मा माझी जोड ती. आणि मग काय सध्या तिथं तेरापासून मी बुलढाण्याला आहे. आता जे आहे ते होतं आहे. आता वय वय काही आपलं ज्ञान घ्यायचं नाही आहे, तर ऐकायचं जे वाचायचं जे समजेल ते समजेल, बाकी काही तसा प्रयत्न होत नाही आता. तर वयानुसार छप्पनच्या पुढे गेल्यावर काही अभ्यासाचं हे नाही, फक्त वाचता येईल, जे ध्यानात राहील ते राहील. अशा पद्धतीनं मी या धर्मामध्ये आलो.
तुम्ही उपदेशी झाले, मग तुमचं घर उपदेशी झालं का?
एव हां, मग नंतर बाकी सगळे मग त्यांना कळालं ते आमच्या इथं काटकर म्हणून आहे, ते उपदेशी आहेत, तर त्यांच्यामुळं ते आमचा सहवास होता एकमेकांचा. मग ते घरचे लोक येणं जाणं ते होतं. मग त्या बाई उपदेशी होत्या, ते मूळच्या जल उपदेशी होत्या पहिल्यापासून, त्या माहेरापासून. मग त्यांच्या या सहयोगानं म्हणा, मी उपदेश घेतल्यावर म्हणा, मग ते सगळं घर उपदेशी झालं. तीन मुलं आहेत, ते तीन मुलं उपदेशी आहेत, सुनाई उपदेशी आहेत आणि घरचे लोक उपदेशी आहेत.
रिटायर झाल्यानंतर दीक्षा किती दिवसांनी घेतली?
हां, रिक्ष दीक्षा <clears throat> त्या भास्कर बाबांनी मला एवढं पटवलं की दीक्षा छप्पनमध्ये व्हायला पाहिजे. तर मी सर्व्हिसला होतो शिक्षक म्हणून. शेवटचे मी चार वर्षे त्या दीक्षेकरता सोडून दिले आणि दीक्षा घेतली. एवढं माझ्या डोक्यात ते भरून दिलं होतं त्या बाबांनी.
व्ही आर एस घेतली.
हां, मनानंच म्हणजे ते स्वेच्छा पेन्शन त्याला, स्वेच्छा निवृत्ती.
आता दीक्षा घेऊन किती वर्ष झाले?
दीक्षा घेऊन अठरा वर्ष.
अठरा वर्षामध्ये
दीक्षा म्हणजे सर्व्हिस सर्व्हिस सोडली आणि दीक्षा घेतली. अठरा वर्ष झाली सर्व्हिस सोडायला आणि दीक्षा घ्यायला. शिक्षक होतो जिल्हा परिषदला. अशी माझी वाटचाल काही संत महात्म्याच्या आशीर्वादानं चालू आहे.
काही अडथळे आले नाही का?
अडथळे नाही आले, घ घरचे अडथळे काहीच नव्हते, कारण मला कोणी उलटून बोलत नव्हतं. म्हणजे माझाच वचक होता घरावर, मला असं कुठं चालले आणि काय चालले असं <laughs> विचारत नव्हतं. तरी माझ्या मनाने मी ते केलं सगळं.
तुम्हाला शंका आल्या नाही का, आता आपण इकडे एवढं व्यवस्थित राहतो, तिकडं गेल्यावर मग काय कसं राहायचं, काय करायचं, काय खायला भेटेल का नाही, कपडे भेटेल का नाही, असं काही नव्हतं?
नाही नाही, तसं काही विचार नाही आला. नाही नाही,
देवावर निष्ठा होती मग.
बस बस तेच. पाच अवतार कळले तेव्हापासून निष्ठा बसली आणि पुढची वाटचाल याप्रमाणे झाली ती.
दीक्षा होऊनही बी मग अभ्यास मात्र नाही करता आला किंवा नाही भेटला.
अभ्यास नाही, तसं योगच नाही आली अभ्यासाची.
योग आले नाही म्हणजे मार्गांमध्ये तशी सिस्टम नव्हती का?
हां, तशी नव्हती, ते मार्ग लहान होता रुईखेडचा, इथं काही नाही. मग आता इथं आहे तर पण इथं ते बाबाकडून मला काही झालं नाही, त्यांच्या भावाकडून मला ते कळलं थोडंफार नऊ प्रकरण वगैरे. बाकी हां
माझ्याशी कनेक्ट कसे काय झाले? माझ्याशी कनेक्ट कसे काय झाले?
हां, तुम्ही बाबांचे यूट्यूबवर व्हिडिओ पाहायचो, ते मला चांगलं भावलं ते. आणि त्याच्यामुळं बाकी आता दुसरीकडे काय चालतं आहे सगळं आम्हाला माहिती आहे खेड्यामध्ये. त्याच्यामुळे मला ते म्हणजे मी त्या विरोधात आहे, बाबा त्या विरोधात आहे जे चालतं त्याच्या, त्याच्यामुळे मला ते भावलं. आणि मी मुद्दाम तिसरा मुलगा नाशिकला राहतो, त्या मुलाकडे गेलो आणि मुद्दाम त्याला घेऊन गाडीवर बाबाकडे गेलो. म्हणजे दोनदा मी बाबाकडे गेलो भेटायला मुद्दाम, की एकदा भेट घेऊ, पण त्या फोटोमध्ये याच्यामध्ये पाहणं काही हे नाही, समोरच गेलो डायरेक्ट आणि त्यावेळी भेट झाली. बाबांनी पुस्तकं दिली दोन चार वाचायला वगैरे, <clears throat> बरंच माहिती झाली त्याच्यामध्ये, पुस्तकं वगैरे चांगली आहेत.
बाबांना कोणाला काही प्रश्न विचारायचे तर विचारा. बघा, ते बी संसारातूनच आलेले, अडीअडचणीतूनच आलेले. त्यांना तुम्हाला जे प्रश्न पडतात ते त्यांना प्रश्न होते, पण त्याच्यावर त्यांनी मात करून इथपर्यंत पोचले. इच्छा पाहिजे फक्त मिळवण्याची. त्यांच्याकडे भरपूर आहे बोलण्यासारखं, पण त्यांनी थोडक्यात आपल्याला अनुभव सांगितला, काही हरकत नाही. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
ये किरण, कोण कोण किरण? हां ठीक आहे. हे हे पण माईक द्या,
हां.
हे लावून.